महाविकास आघाडीचं तिकीट वाटप हे सुरळीत पार पडणार नाही असं सगळ्यांनाच वाटत होतं. ते मोठा घोळ घालतील, कारण काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आणखीन त्यांचे मित्र पक्ष आणि त्याच्यामध्ये शिवसेना हे तिन्ही पक्ष जो काही गोंधळ घालतील त्या गोंधळामध्ये त्यांचं तिकीट वाटप हे शेवटच्या क्षणापर्यंत होणार नाही असं वाटत होतं. आणि त्याचबरोबर महायुतीचं तिकीट वाटप मात्र सुरळीत पार पडेल, कारण साधा फॉर्म्युला होता, ज्याच्या जागा निवडून आल्या तेवढ्या जागा त्यांना द्यायच्या आहेत. म्हणजे शिंदे गटाच्या जागा जेवढ्या निवडून आलेल्या आहेत तेवढ्या त्यांना द्यायच्या आहेत, अजित पवार गटाच्या ज्या निवडून आल्या आहेत ते त्यांना द्यायच्या आहेत आणि उर्वरित जागा ह्या भारतीय जनता पार्टीने घ्यायच्या आहेत. हा साधा सरळ फॉर्म्युला होता. मात्र भारतीय जनता पार्टीची अपेक्षा वाढली, ते शिंदे गटाला आणि पवार गटालाही कमी जागा देऊन जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करतायत. आणि त्यामध्ये आता शिंदे पवार गटाची नाराजी ही भाजपाला होणार की काय असं वाटायला लागलं. म्हणजे शिंदे पवार हे जे दोन्ही गट आहेत ते आता आक्रमक झालेले आहेत. म्हणजे ते कोणत्याही बाबतीमध्ये भाजप बरोबर आता तडजोड करायला तयार नाही आहेत. त्याचं कारण असं आहे की जे खासदार बरोबर आलेले आहेत त्यांना जर आपण तिकीट देऊ शकलो नाही तर ते माघारी फिरतील, फाटाफूट होईल आणि त्याचबरोबर नव्याने येणारी जी लोक आहेत तेही विश्वास ठेवणार नाहीत. कारण शिंदे पवारांना विधानसभा ही महत्वाची आहे. म्हणजे आगामी विधानसभेमध्ये जर बाजी मारायची असेल, जास्तीत जास्त लोक आपल्याबरोबर यावी असं वाटत असेल तर यावेळेस जे खासदार बरोबर आले त्यांना तरी तिकीट मिळवून देणं आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांना निवडून आणणं हे यावेळी गरजेचं आहे. मात्र भाजपने त्यामध्ये आडकाठी चालवली असं दिसतंय आणि म्हणूनच तिकीट वाटप लांबलेलं आहे. आता काय होईल ते बघा. म्हणजे जर शिंदे गटाच्या काही खासदारांना डावललं तर ते खासदार परतीचा मार्ग पत्करतील, मोठ्या प्रमाणावर नाराजी होईल. तोच प्रकार पवार गटामध्येही होईल. आणि जे कार्यकर्ते आहेत, म्हणजे जरी नेते आलेले असले, म्हणजे शिंदे गट किंवा पवार गट, म्हणजे अजित पवार गट, या दोन्ही गटामध्ये जर नेते जरी आलेले असले तरी सुद्धा कार्यकर्ते आहेत तिथेच आहेत. म्हणजे हे जे कार्यकर्ते आहेत ते वाट बघतायत. म्हणजे जर आपल्या पक्षाचा जर खासदार असेल, तिथे जर आपला उमेदवार असेल तर ते मतदान करतील. मात्र तिथे जर भाजपचा असेल किंवा दुसऱ्या पक्षाचा जर असेल तर मात्र ते मतदान करणार नाहीत. कारण अजूनही म्हणजे आता नवीन नवीन ह्या फुटी झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये कार्यकर्ते हे तिथेच आहेत आणि कार्यकर्ते वाट बघतायत. म्हणजे जिथे पवार गटाचा खासदार उभा असेल तिथे पवार गटाचे कार्यकर्ते आणि शरद पवार गटाचे, म्हणजे अजित पवार गटाला शरद पवार गटाचेही कार्यकर्ते मदत करतील कधी, जेव्हा समोर भाजपचा उमेदवार असेल. कारण भाजपच्या उमेदवाराला हे पवार गट किंवा अजित पवार गट किंवा शरद पवार गट हे दोन्ही गट हे मतदान करण्याच्या मनस्थितीमध्ये नसणार आहेत. तोच प्रकार शिंदे गटाचाही होणार आहे. म्हणजे जिथे शिंदे गटाचा उमेदवार नाही, जिथे भाजपचा उमेदवार आहे, तिथे शिंदे गटाचे कार्यकर्ते सरळ सरळ हे उबाठाकडे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडे जातील. कारण शिवसैनिक हे आतापर्यंत एकत्र आहेत, त्यांची जी काही बांधणी आहे, जी काही ठेवण आहे किंवा पक्षाची विचारधारा आहे ती शिवसेनेशीच बांधिलकी आहे. त्यामुळे जिथे शिवसेनेला डावललं जाईल म्हणजे शिंदे गटाला जिथे डावललं जाईल तिथे भाजपचा घात होण्याची शक्यता आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता जे काही भाजप बेरजेचं राजकारण करत होतं तिथे मात्र आता वजाबाकी होताना दिसतंय. म्हणजे जर डावललं गेलं, दोन्ही गटांपैकी कोणालाही जर डावललं गेलं तर मात्र भाजपचा तिथे घात होऊ शकतो. निवडून आलेल्या ज्या जागा आहेत त्या जर दिल्या आणि त्यांच्या पाठीशी जर खंबीरपणे उभं राहून त्यांना जर निवडून आणलं तर भाजपची विश्वासार्हता ही अधिक वाढेल. म्हणजे विधानसभा निवडणुका ते एक हाती घशात घालतील अशी परिस्थिती आहे. कारण भारतीय जनता पार्टी दिलेला शब्द पाळते. त्यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना लोकसभा निवडणुकीमध्ये सांभाळून घेतलेला आहे, अगदी चांगल्या प्रकारे त्यांना मदत केलेली आहे आणि निवडून गेलेल्या खासदारांना त्यांनी तिकीट देऊन त्यांना पुन्हा निवडून आणलेला आहे. हा जो संदेश जायचा आहे मतदारांमध्ये तो चांगल्या प्रकारे जाईल. मात्र आता जो काही घोळ सुरू आहे काही जागांवर तो जर तसाच राहिला आणि काही जागांवर जर उमेदवारांची अदलाबदल केली तर मात्र भाजपला मोठ्या प्रमाणावर फटका बसू शकतो. कार्यकर्ते आजही काठावर आहेत. जरी शिवसेना फुटली असली, शिवसेनेचे नेते बाहेर गेलेले असले तरी सुद्धा कार्यकर्ते आहे तिथेच आहेत. म्हणजे उदाहरण जर द्यायचं असलं तर जिथे शिवसेनेचा उमेदवार उभा आहे तिथे दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते हे एकत्र होऊन तो आपला आहे असं समजून मतदान करतील. मात्र तिथे जर शिवसेनेचा उमेदवार नसेल आणि तिथे जर भाजपचा उमेदवार असेल तर मात्र हे शिवसैनिक शिवसेनेच्याच उमेदवाराला मतदान करतील. तीच परिस्थिती अजित पवार गटाची आहे, महाविकास आघाडीमध्येही तेच होणार आहे. आणि म्हणून आता भाजपने मोठ्या भावाची भूमिका घेऊन दोन्ही म्हणजे पवार आणि शिंदे गटाला, या दोन्ही गटांना त्यांनी सांभाळून घेतलं पाहिजे. ते ज्या जागा मागतायत म्हणजे खरं तर त्यांनी पण अवास्तव जागांची मागणी करण्यापेक्षा जे निवडून आलेले आहेत त्यांच्याबरोबर जे आलेले आहेत तेवढ्याच जागा घेऊन भाजपची साथ घेऊन तेवढ्या लोकांना निवडून आणणं हेही त्यांच्या हिताचं आहे. आणि म्हणूनच भाजपाने शिंदे आणि पवार गटाला जर सांभाळलं नाही तर त्याचे परिणाम मात्र उलटे होतील.